कळत नाही आम्हाला.
आता काय आम्हाला आम्ही कधी असं फोनच करत नव्हतो म्हणजे व्हायरल हो.
नाही, पण आम्हाला तुमचं लय रेकॉर्डिंग वाटतंय हो.
ऐका ना, आम्ही साहेब आम्ही
आम्ही तुमचा फोन नंबर घेतला ना, आम्हाला किती भारी वाटायला लागले. आम्ही काय सामान्य गोष्टीत आमच्या, पण आम्हाला भारी वाटायला हो.
मी रोज कमीत कमी तीनशे ते पाचशे फोन करतो,
हो, तुमचं रोज व्हिडिओ बघतोय, व्हायरल बघतोय मी सगळं, पण तुम्ही असल्या परिस्थितीत डोसा देत नाही.
पण मी
अंधारात काम असते आपली, पण ही लोक व्हायरल अंधारात उजेडात काम करतात हो.
मग मी कधीच असं व्हायरल केलं नाही. रोज इथं बसायचं कोणी पण, मी काम करताना तीनशे ते पाचशे फोन होत्यात. राशन कार्ड असेल, नळाला पाणी आला आला असेल.
अंधार पण असेल टाकली मूड लागायचं तुमचं अंधारात काम असते ती, पण ही लोकांना कळत नाही.
आता म्हणून म्हणलं नळाला पाणी आलं नाही, कचरा कुंडीची गाडी आली नाही, कोणाचं ऍडमिशनचा विषय आहे, कोणाचं दवाखान्याच्या बिलाचं कमी करण्याचा विषय आहे, महात्मा ज्योतिराव फुले योजनेतनं काही जणांचं काम करून देतो, आयुष्यमान मधनं करून देतो, काही विश्वकर्मामधनं प्रकरण करून देतो.
अहो, तुमच्या लोकांचं आहे का आपण छत्रपती ऐका की मला तुमचं इतकं भारी वाटलं की नाही.
नाही नाही ऐका ना, आता विश्वकर्मामधनं काय प्रकरण करून देतो, मुद्रामधनं प्रकरण करून देतो, डीसीसीतनं करून देतो, अण्णासाहेब पाटील महामंडळातनं प्रकरण करून देतो, मराठा समाजाचे दाखले काढून दिले कुणबीचे सगळे, बाकी आता दहा टक्के आरक्षणाचे दाखले काढून दिले, सतरा हजार दाखले पहिले पण काढून दिले होते.
नाही तरी भाऊ
आता मग
पहिला अनुभव तुमचा अनुभव माझा आहे.
हा
मी मुद्दा म्हणून तुम्हाला जाणून बुजून फोन लावलाय.
नाही नाही म्हणूनच आता मला पण आनंद वाटायला लागला.
म्हणलं काय
आता कसं आहे काम, आता आम्ही अडीच हजार कोटीचा निधी आणून काम केलं. तुमच्या इकडला ते बाबा एक कोटी रुपयाचा सुद्धा निधी आणला नाही तर त्या फोनवरच व्हायरल व्हायला लागलाय.
नाही भाऊ, नाही हो, नाही नाही उद्या पण आम्ही खंबीर
आता त्या वावटळी ती कचरा कसा उडतोय भर, तसलं त्याचं काम चालू झालंय.
तुमच्या भाऊ, तुमच्यासारखा भाऊ जर असेल त्याच्या मागे आम्ही शंभर टक्के आमचा गरबा तुमच्या मागे आहे.
होय की राव, मी नवीन नऊ सबस्टेशन केले, पाचशे ट्रान्सफॉर्मर बसवले इथं, आणखीन मी नऊशे नऊ सबस्टेशनची क्षमता वाढवायला लागलो, चार नवीन सबस्टेशन करायला लागलो, आता आणखीन चार सबस्टेशन करून दिले.
अहो,
आमची तर आता जर माणूस आला तर त्याला संध्याकाळपर्यंत डीपी देतो आम्ही बदलून.
मला बाकी तर काही नाही भाऊ, तरी बी आम्ही इथं आम्ही मुद्दा म्हणून तिकडून फोन लावला तुम्हाला. काय करता म्हणलं, परत दिवशी गेला तुम्ही सगळं.
होय होय की माझ्या एकोणीस पासून आमदार झाल्यापासून मी चारशे बावीस कोटी रुपयाचा शेतकऱ्याला ती मदतीचा विषय, अतिवृष्टी, पीक विमा, नुकसान भरपाई चारशे बावीस कोटी मंजूर केली. त्यातले आता फक्त बासष्ट कोटी रुपये द्यायचे राहिलेत. सगळे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवलेत.
तुमचा कॉल बाय माझ्या रेकॉर्डिंग होत नाही, मी तुम्हाला फोन व्हॉट्सअप करतो.
हा
फेसबुक व्हायरल करतो तुमचा कॉल मी
काय झालं?
फेसबुकवर व्हायरल करतो तुमचा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
अरे बापरे, रेकॉर्डिंग आहे काय?
मग तुम्हाला इतकं नवल वाटतं तुमचं कोणते वाटायला यार.
मी आता ही पहिला माझ्या आयुष्यातला पहिला फोन फोन रेकॉर्डिंग होईल बघा.
मी मुद्दा म्हणतो फोन लावलाय, मला काय होतं
आता मला तर काय असला नाद नव्हता, आता तुम्हीच नाद लावा लागला मला तर रेकॉर्डिंग लावा तर लावा.
काम जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हे लोक नुसतं जॅक आणि लोकांच्या परत एवढं कौतुक करतात आणि तुम्ही एवढं केलं, तुमचं काम नाही का कौतुक करायचं आपल्या लोकांचं तुमचं?
तुम्ही सातशे कोटीचं आमचं पाण्याचं काम केलं. आमच्या अं, शेती बारा हजार पाचशे हेक्टर आमची जमीन भिजणार आहे एका वर्षाच्या आत. सदोतीस साठवण तलाव आणली, पस्तीस साठवण तलावाची कामं चालू झाली. काय साठवण तलावामध्ये पाणी साचलं आमच्या आमच्या नगरपालिकेला एका टोल्यात दोनशे शहाण्णव कोटीची योजना आली, तिचं काम चालू आहे. रस्ते येऊन बघा आमचे चकाचक कसले ते.
खासदार फक्त खासदार होम आमदार असाल तर राजगुरू सारखा तुम्हाला त्याला नाही, त्या दिवशी तुम्हाला अभिमान पाहुणा शिरता तुमच्या मी होतो तिथं का?
तुम- तुम्ही ऐक ऐका ना, तुम्ही रस्त्यावर एक चक्कर मारून जावा बार्शीतल्या, कसे रस्ते दिसतात बघा तुम्ही.
अहो, माझी तिकडून बाकी आम्ही येतो, एक नंबर असते सगळं तिथे.
हं? या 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 बघून जावा, बघून जावा सगळं हं?
नाही भाऊ, हो, तुमचा आभार आहे.
चाल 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 हा.
ठेवू का?
हो हो हो.